नमस्कार, News Mall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी. पारनेर तालुक्यातील सुपागावच्या आदर्श सरपंच मनीषा योगेश रोकडे यांच्या संकल्पनेतून सोमवारी सायंकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि खेळ पैठणीचा कार्यक्रम मुख्य आकर्षण अभिनेते क्रांतीनाना मळेगावकर यांचा होम मिनिस्टरचा खेळ आणि समवेत हळदी कुंकू असा हा समारंभ पार पाडला. यावेळी सौभाग्यवती धनश्री सुजय विखे तसेच प्रियंका राहुल शिंदे यांच्यासह हजारो महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निवेदिका पत्रकार प्रियंका पाटील शेळके आणि पत्रकार निवेदक गणेश हापसे यांनी केलं. सर्वप्रथम मनीषा रोकडे यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं आणि कार्यक्रमाची प्रस्तावना केली. त्यानंतर सर्व मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. वेगवेगळे खेळ घेत या ठिकाणी भरघोस अशी गिफ्ट देण्यात आली. यामध्ये फ्रीज, वॉशिंग मशीन, कपाट, टिपॉय, फॅन, मिक्सर असे अनेक गिफ्ट, त्याचबरोबर पैठणी आणि वाण असे वाटण्यात आले. 2500हून अधिक वाणांचं वाटप करत स्नेहभोजनाचा आनंद देखील यावेळी महिलांना देण्यात आला. 80 वर्षाच्या आजीबाईंनी देखील या कार्यक्रमामध्ये हजेरी लावत विविध गाण्यांवर ठेका धरला. त्यामुळे या महिलांमध्ये एक वेगळं वातावरण पाहायला मिळालं. आदर्श सरपंच मनीषा रोकडे यांचं यावेळी सर्व महिलांनी भरभरून कौतुक केलं आणि आदर्श सरपंच म्हणून मिळालेल्या पुरस्काराबद्दल यावेळी त्यांना सन्मानित देखील केलं. Bureau report, news mall 18, Ahmednagar. शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel new Shyam, family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg, family restaurant, hotel new Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.